नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. उद्या दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला पहिल्या शाळा पूर्वतयारी मेळाव्याचं आयोजन आपण शाळा स्तरावर करणार आहोत. तर या मेळाव्याचं आयोजन करीत असताना कोणकोणत्या साहित्याचा वापर करायचा आहे, त्याचप्रमाणे लागणारे विविध स्टॉल कोणते, याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. पहिला स्टॉल आहे नाव नोंदणी. तर सुरुवातीला या विकासपत्रामध्ये विद्यार्थ्याचे नाव, आईचे नाव, वडिलाचे नाव, त्याचे वय, वर्ष आणि महिने, त्याचप्रमाणे त्याचं वजन आणि उंची पहिल्या मेळाव्याच्या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे पहिल्या मेळाव्याचा दिनांक आणि पालकाची स्वाक्षरी घ्यायची आहे. दुसरा स्टॉल आहे शारीरिक विकासाचा. यामध्ये चार कृती आहेत. पहिली कृती आहे दोरीच्या उड्या. विद्यार्थ्याला दोरीच्या उड्या मारून घ्यायच्या आहेत विद्यार्थ्यांकडून. तर तो जर व्यवस्थित दोरी दोरीवरील उड्या मारत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे, किंवा करत नसेल तर त्याला मदतीची गरज आहे या ठिकाणी आपल्याला राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी कृती आहे दोन्ही हाताच्या सहाय्याने चेंडू किंवा रिंग फेकणे. ही कृती जर तो व्यवस्थितपणे करत असेल तर चांगले करतो या ठिकाणी राईट करायचं आहे, किंवा जर करत नसेल तर त्याला मदतीची गरज आहे या ठिकाणी आपल्याला राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरी कृती आहे कागदाची होडी तयार करणे. विद्यार्थ्यांकडून एक कागदाची होडी तयार करून घ्यायची आहे. जर तो व्यवस्थित करत असेल तयार तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करायचं आहे, आणि नसेल करत तर मदतीची गरज आहे या ठिकाणी आपल्याला राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर चौथी कृती आहे चित्रात रंग भरणे. त्याला काही चित्रे द्यायची आहेत आणि एका चित्रामध्ये त्याला रंग भरायला लावायचा आहे. आणि पहिला मेळावा या ठिकाणी आपल्याला इथे हा गोल रंगवून घ्यायचा आहे.
तिसरा स्टॉल आहे बौद्धिक विकासाचा. यामध्ये यामध्ये सुद्धा चार कृती आहेत. तर पहिली कृती आहे लहान मोठा फरक ओळखणे. जर आपण त्याला काही वस्तू द्यायच्या आहेत लहान आणि मोठ्या, त्यामध्ये लहान कोणती आणि मोठी कोणती असं त्याला विचारायचं आहे. जर मुलगा लहान आणि मोठा यामधील फरक ओळखत असेल तर त्याला चांगले करते किंवा करतो या ठिकाणी आपल्याला राईट करायचं आहे आणि ओळखत नसेल तर मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरी कृती आहे दोन प्रकारांमध्ये वर्गीकरण करणे. जसे फळे आणि पक्षी दिलेले आहेत किंवा आपण या ठिकाणी आणखी दुसऱ्यासुद्धा वस्तू घेऊ शकतो आणि विद्यार्थ्याला त्यांचं वर्गीकरण करायला लावायचं आहे. जर तो व्यवस्थितपणे वर्गीकरण करत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि करत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. तिसरी कृती आहे दिलेल्या वस्तू चित्रे क्रमाने लावणे. काही वस्तू इथे दिलेल्या आहेत, आपण काही वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्यांचा क्रमा लहानापासून तर मोठ्यापर्यंत असा क्रम त्यांच्याकडून लावून घ्यायचा आहे. जर विद्यार्थी ती वस्तू क्रमवार लावत असेल किंवा ते चित्र क्रमवारपणे लावत असेल तर त्याला चांगले करतो या ठिकाणी राईट करायचं आहे आणि करत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. चौथी कृती आहे जोडी लावणे. या ठिकाणी बघा, शर्ट आणि पॅन्ट, पेन्सिल आणि शॉर्पनर अशा वस्तू दिलेल्या आहेत. अशाच जोडी जोडणाऱ्या वस्तू आपणाला या कृतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्यांना त्यांच्या जोड्या लावून घ्यायला सांगायच्या आहेत. जर जोड्या लावत असेल तर चांगले करतो किंवा करते यामध्ये राईट करायचं आहे आणि करत जोडी जुळवत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. चौथा स्टॉल आहे सामाजिक आणि भावनात्मक विकासाचा. यामध्ये सुद्धा चार कृती दिलेल्या आहेत. तर पहिली कृती आहे आपल्या परिवारातील सदस्यांची नावे सांगणे. तर विद्यार्थ्याला त्याच्या परिवारातील सर्व सदस्यांची नावे विचारायची आहेत. जर तो व्यवस्थितपणे सांगत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि जर सांगत नसेल तर त्याला मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच दुसरी कृती आहे खेळ क्रियांमध्ये आनंदाने सहभागी होणे.
विद्यार्थ्यांकडून काही खेळ किंवा कृती आपल्याला करून घ्यायची आहेत यामध्ये. आणि तो जर आपल्या मित्रांसोबत व्यवस्थितपणे रममाण होत असेल किंवा आनंदाने सहभागी होत असेल तर तो चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करायचं आहे. आणि जर तो सहभागी होत नसेल तर त्यामध्ये मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच तिसरी कृती आहे स्वच्छ आणि नीटनेटके राहणे. जर तो स्वच्छ आणि नीटनेटका असेल तर चांगले करतो किंवा चांगले आहे या ठिकाणी राईट करायचं आहे. आणि नसेल त्याची राहणी नीटनेटकी तर मदतीची गरज आहे मध्ये आपल्याला राईट करून घ्यायचं आहे. यामध्येच चौथी कृती आहे धीटपणे बोलणे. जर विद्यार्थी धीटपणे बोलत असेल तर तो चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. आणि तो जर धीटपणे बोलत नसेल तर मदतीची गरज आहे या ठिकाणी आपल्याला राईट करून घ्यायचं आहे. पाचवा स्टॉल आहे भाषा विकासाचा. यामध्ये पहिली कृती आहे, यामध्ये सुद्धा चार कृती आहेत. तर यामधील पहिली कृती आहे चित्र पाहून वर्णन करणे. या ठिकाणी विद्यार्थ्याला काही चित्रे दाखवायची आहेत आणि त्या चित्राचं त्याला वर्णन करायला लावायचे आहे. जर तो व्यवस्थितपणे त्यांचं वर्णन करत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. आणि जर तो चित्राचं वर्णन करत नसेल तर मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरी कृती आहे गोष्ट सांगणे. मुलांना गोष्टी खूप आवडत असतात, तर मुलांना एखादी गोष्ट येत असलेली सांग असं आपल्याला म्हणायचं आहे. जर तो एखादी गोष्ट सांगत असेल तर चांगले करतो किंवा करते यामध्ये राईट करून घ्यायचं आहे. आणि जर सांगत नसेल तर मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. ह्यामध्येच तिसरी कृती आहे अक्षरे ओळखणे. विद्यार्थ्याला या कृतीमध्ये काही अक्षरे दाखवायचे आहेत आणि त्याच्याकडून ते अक्षरं वाचून घ्यायचे आहेत. जर तो व्यवस्थित वाचत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. आणि जर वाचत नसेल तर मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्येच पुढची कृती आहे अक्षरे पाहून लिहिणे. विद्यार्थ्याला आपल्याला काही अक्षरे दाखवायची आहेत आणि त्याला ती अक्षरे लिहायला सांगायची आहेत. पाटीवर किंवा एखाद्या कागदावर आपल्याला ती अक्षरे त्याच्याकडून लिहून घ्यायची आहेत किंवा रेतीवर सुद्धा आपण त्याला लिहायला सांगू शकतो. जर ती अक्षरे तो व्यवस्थितपणे लिहत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि लिहित नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. सहावा स्टॉल आहे गणनपूर्व तयारीचा. यामध्ये पहिली कृती आहे कमी जास्त ओळखणे. विद्यार्थ्याला काही चित्रे दाखवायची आहेत किंवा वस्तू दाखवायच्या आहेत आणि कमी कोणते आणि जास्त कोणते हे त्याला ओळखायला लावायचे आहेत. जर तो कमी कोणते आणि जास्त कोणते हे व्यवस्थितपणे सांगत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि जर व्यवस्थितपणे तो सांगत नसेल कमी जास्त तर मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्येच दुसरी कृती आहे आकार ओळखणे. या ठिकाणी आपल्याला काही आकारांचे चित्र किंवा वस्तू ठेवायचे आहेत आणि त्याच्याकडून त्याला प्रत्येक आकाराविषयी विचारायचं आहे की हा आकार कोणता. तो जर व्यवस्थितपणे आकार आकार ओळखत असेल तर त्याला चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि ओळखत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्येच तिसरी कृती आहे अंक ओळखणे. विद्यार्थ्याला काही अंक दाखवायचे आहेत की आणि त्याच्याकडून ते ओळखून घ्यायचे आहेत. जर तो अंकांची त्याला जर ओळख असेल तर तो सांगेल आणि अंक जर तो व्यवस्थितपणे ओळखत असेल तर तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि ओळखत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. यामध्ये सर्वात शेवटची कृती आहे वस्तू मोजणे. विद्यार्थ्याला काही मुलाला काही वस्तू द्यायच्या आहेत आणि त्याच्याकडून त्या वस्तू मोजून घ्यायच्या आहेत. तो जर व्यवस्थितपणे मोजत असेल तर चांगले करतो किंवा करते या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे आणि वस्तू मोजत नसल्यास मदतीची गरज आहे या ठिकाणी राईट करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटचा आणि सातवा स्टॉल आहे समुपदेशनाचा. यामध्ये शिक्षक हे पालकांशी संपर्क साधतील आणि त्यांना उचित असं मार्गदर्शन करतील. त्यांच्या बालकांमध्ये असलेले चांगले गुण त्याचप्रमाणे कमतरता याबद्दल सविस्तर असं पालकाला मार्गदर्शन करतील आणि शाळेतील पहिले पाऊल ही कृतीपत्रिका त्यांना सुपूर्द करतील आणि यात असलेल्या कृतींबद्दल उचित असं मार्गदर्शन करतील. तर अशा प्रकारे सातही स्टॉल आज आपण बघितलेले आहेत. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर माझ्या रामेश्वरी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.